बंद करा, बिलकुल बंद करा. नेहा सिंग राठोडचं तोंड बंद करा. डॉक्टर मेडुसाला जेलमध्ये बंद करा. फोर पी एम वाल्याचं युट्यूब चॅनल सुद्धा बंद करा. मी तर म्हणतो की मोदीजी, हे वरवर काय खेळताय? देशातला हा प्रश्न विचारण्याचा कन्सेप्टच बंद करा. सगळ्यात पहिलं सुरुवात शाळेपासून करा. जर एखादा मुलगा टीचरला प्रश्न विचारत असेल तर त्याला ब्लॅकबोर्डवर उलट टांगा. कोणी जर दोन अन दोन किती हे विचारलं तर त्याला देशद्रोही घोषित करून टाका. हे प्रश्न विचारण्याची बिमारी मुळातून संपून टाका मोदीजी. आणि असंही आजकालचे पोट्टे जरा जास्तच प्रश्न विचारताय. माय बाप इंस्टाग्रामचे रील पाहतील की लेकरांचे प्रश्न? मी तर म्हणतो प्रश्नच काय, देशातून सगळ्याच्या सगळं एज्युकेशन सिस्टमच संपून टाका. आणि असंही त्या काँग्रेसींनी इतके वर्ष आपल्याशी खोटंच तर सांगितलं आहे आपल्याला की शिकून सवरून डिग्री घेऊनच माणूस मोठा होऊ शकतो. अरे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलंय की बिना डिग्रीचा माणूस इतका मोठा झाला. आणि ह्या वामपंथी काँग्रेसींना सुद्धा खाज सुटत राहते की सवाल पूछना है, सवाल पूछना है, सवाल पूछना है. अरे काऊन प्रश्न विचारायचे आहे जेव्हा माहित आहे की उत्तर मिळणारच नाही. पाकिस्तानच्या ट्विटर हँडलनं व्हिडिओ शेअर केला त्या नेहाचा, म्हणून त्या नेहावर एफ आय आर दाखल केली. मी काय विरोध करत नाही, माझी फक्त इतकीच मागणी आहे की एफ आय आर तर त्यांच्यावर पण करा जे भारतात बसून पाकिस्तानच्या बातम्या पाहत आहे, पाकिस्तानचे ते युट्यूबचे व्हिडिओ पाहत आहे, तिकडचे ट्विट पाहत आहे. म्हणजे हे कोण आहे, कोण लोक आहेत हे जे पाकिस्तानची व्ह्युअरशिप वाढवत आहेत, आतंकी लोकांची कमाई वाढवत आहे. अबे त्यांची सोशल मीडिया पाहण्यापेक्षा चांगला आहे की माझे व्हिडिओ पहा, कमीत कमी कमाई भारतात तरी येईल. निर्मलाताईंना टॅक्स आम्ही तर देऊ. तसं तर कायद्याने एफ आय आर या चॅनलच्या विरोधात पण झाले पाहिजे, जे रोज आपल्या चर्चेत पाकिस्तानी वक्ते बोलवतात, त्यांना चर्चेत बसून भारताविरोधात अतिशय घाण घाण बोलायला लावतात. जेव्हा सरकारनं पाकिस्तानच्या युट्यूब चॅनलवर बंदी घातली, जेव्हा आपण पाकिस्तान सोबत सगळे नाते संबंध तोडून टाकले, तर मग हे मीडियावाल्यांची टीआरपी डिप्लोमसी का चालत आहे? आणि कायद्याने तर अशा रिपोर्टिंगवर पण बंदी आणली पाहिजे. ते काश्मीरमध्ये जाऊन जंगलात जाऊन दाखवत आहे की बघा कशा पद्धतीने भारतीय जवान सर्च ऑपरेशन करताय, कशी आपली सेना ट्रेनिंग करताय. अबे तुम्ही न्यूज देताय की पाकिस्तानला आपली गुप्त माहिती पुरवत आहे. आपल्याकडे न्यूज चालवली जाते की बूंद बूंद पानी को तरस रहा है Pakistan, Pakistan पर किया भारत ने हमला, आज पाकिस्तानची आखरी रात्र, पाच तासात पाकिस्तान संपणार. मोदीजी बी म्हणत असन की अबे कमीत कमी मला तरी सांगत जा या हमला करायच्या आधी.
But on a serious note मित्रांनो, आपलं सरकार जर पाकिस्तानवर कारवाई करत असेल तर आपण सरकारच्या सोबत आहोत, पूर्ण देश सोबत उभा राहील. पण जर सरकार पाकिस्तानींना सोडून आपल्याच देशातल्या लोकांवर कारवाई करत असेल तर प्रश्न तर विचारावाच लागेल ना. कारण मित्रांनो, प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे, खूप महत्वाचं आहे. प्रश्न तिथेच विचारल्या जाते जिथं आशा असते, उम्मीद असते. आपण लोक मायबापाला, शिक्षकांना, नेत्यांना, सरकारला एखादा प्रश्न विचारतो की उम्मीद असते की उत्तर देतील. आणि जर उत्तराऐवजी थोबाडीत किंवा तुमच्यावर जर एफ आय आर होत असेल तर मग आम्ही लोक पण नाउमीद होऊन जाऊ ना, आम्ही पण अंधभक्त होऊन जाऊ. हो, अंधभक्त म्हणजे फक्त एखाद्या नेत्याचे सपोर्टर नसतात, तर हे लोक ते आहेत जे नाउमीद झालेले आहेत. हे लोक कधीच प्रश्न विचारणार नाही की दहशतवादी हल्ला का झाला, कसा झाला, तिथं सिक्युरिटी काऊन नव्हती, सरकार पाकिस्तानवर काही कारवाई करणार आहे का नाही, कवा करणार आहे. हमला झाला तेव्हाही हे लोक सरकारशी खुश आहे, हमला नाही झाला तरी हे लोक सरकारशी खुशच आहे. सरकार पाकिस्तानवर काही कारवाई करल तेव्हाही हे लोक काहीच विचारणार नाही, आणि जर सरकार पाकिस्तानवर काहीच कारवाई करणार नसेल तरी बी हे लोक काहीच विचारणार नाही, काहीच म्हणणार नाही. देशात महागाई वाढली, टॅक्स वाढला, बेरोजगारी वाढली, रुपया पडला, शेअर मार्केट पडलं, याचा ह्यांना ह्या, ह्या लोकांना काहीच फरक पडत नाही. कारण ह्या लोकांनी मान्य केलंय की हे सगळं होणारच आहे. हे सरकार इतकी फालतू आणि बोगस आहे की हे काहीच करू शकत नाही. हे लोक कधी देशाच्या सुरक्षेबाबत प्रश्न विचारणार नाही, कारण या लोकांनी पक्क मानलंय की हे सरकार पोलीस आणि सेनेच्या बसच्या गोष्टी नाही आहे, त्यांच्या आवाक्याच्या बाहेरच्या आहेत. आता आपल्याला आपली सुरक्षा स्वतःच करावी लागणार आहे, आपल्याला स्वतःलाच हत्यार हातात घ्यावे लागणार आहे, अशी आहे भक्तांची मानसिकता. पण आम्ही लोक ह्या लेवलपर्यंत नाउमीद नाही झालो. आम्हाला माहित आहे की आमचा देश, आमची सेना पाकिस्तानला उत्तर द्यायला सक्षम आहे. सेनेला जे करायचं ते त्यांनी बिनधास्त करावं, आणि हाच आपल्या देशाचा इतिहास राहिलेला आहे. कारण स्वातंत्र्यानंतर आपल्या देशातल्या सरकारने ठरवलं की जुनागड, हैदराबाद आणि भोपाळ सारख्या रियासती ह्या देशात मिसळायच्या आहे तर मिसळल्या. त्रावलकोर आणि कोचीनला भारतात घ्यायचं आहे तर घेतलं. त्यांनी हे विचार नाही केला की मुस्लिम लीग काय म्हणेल, हिंदू काय म्हणेल, मुसलमान काय करल, तिथले राजा काय म्हणल, सावरकर काय म्हणल. एकोणीसशे सत्तेचाळीस ला पाकिस्ताननं काश्मीरवर हल्ला केला तेव्हा नेहरूनं सैन्य पाठवताना हे विचार नाही केला की आर एस एस काय म्हणेल, हिंदू महासभा काय विचार करल, वामपंथी काय म्हणतील. सैन्य पाठवायचं होतं, पाठवलं. त्या कबालींना काश्मीरमधून मार मार मारून हाकललं. बिना पूर्वतयारी आणि सैन्य सामानाच्या शिवाय बर्फाच्या ग्लेशियरमध्ये सुद्धा भारताची सेना लढली आणि नंतर युद्ध थांबलं. कारण नेहरू आणि पटेलांना उम्मीद होती की इतकी गरिबी, भूकमरी, फाळणीची परिस्थिती आणि बर्फात लढण्याची प्रॉपर ट्रेनिंग नसताना युद्ध साहित्याच्या शिवाय सुद्धा त्यावेळेसच्या फौजेनं काश्मीरचा तेवढा हिस्सा ताब्यात घेतला, तर बाकीचा हिस्सा येणाऱ्या पिढ्या घेतील. एकोणीसशे एकसष्ट बासष्ट मध्ये वामपंथीयाचा विरोध असताना सुद्धा नेहरूंनी चीनच्या विरोधात फॉरवर्ड पॉलिसी एक्सेप्ट केली. कितीतरी पटीनं पुढं असलेल्या, मजबूत असलेल्या त्या चीनशी लढून लेह लडाख पासून पेंगॉंग, तासाऊ, गावलान आणि अरुणाचलच्या आपल्या जमिनीवर आपण कब्जा केला. मग नेहरूंनी गोव्याला भारतात मिसळलं. एकोणीसशे पासष्ट मध्ये लाल बहादूर शास्त्रीनं पाकिस्तानला घोळसलं अक्षरशः, लाहोर पर्यंत भारतीय सेना पाठवली. नंतर एकोणीसशे सदुसष्ट मध्ये इंदिरा गांधीजींनी नथुला आणि चोलाच्या लढाईत चीनला बिना चपलीचं खेदाडलं, चीनच्या चारशे सैनिकांना जीवानं मारलं. नंतर एकोणीसशे एकाहत्तर ला इंदिरा गांधींनी पाकिस्तानात आपली सेना पाठवली. अमेरिकेच्या धमकीचा विचार न करता जगाच्या नकाशात नवीन देश जोडला, बांगलादेश जोडला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला इंदिरा गांधीजींनी पाकिस्तानला झोडपून सियाचीन वापस घेतलं. नंतर एकोणीसशे नव्याण्णव ला कारगिलच्या युद्धात अटल बिहारी वाजपेयींनी पाकिस्तानला बर्फाच्या लादीवर टाकू टाकू झोडपलं. या सगळ्या लढाया भारतानं मोदी यायच्या आधी लढल्या, आजपेक्षा कितीतरी अडचणी, आव्हानं असताना सुद्धा लढल्या. माझा प्रश्न बीजेपी वाल्यांना आहे की तुम्हाला काय वाटते की त्या काळात कोणी सरकारला प्रश्नच विचारत नव्हते का? विरोधच करत नव्हते का? की सगळे लोक तेच विचार करायचे जे सरकारला वाटत होतं? तुम्ही असं मानता का की त्या काळात, काँग्रेसच्या काळात देशातले लोक जास्त देशभक्त होते आणि मोदी पीएम बनले की हे सगळे लोक अचानक देशद्रोही झाले? अरे जर सरकारला कोणतं ऍक्शन घ्यायचं आहे तर घ्या, आणि असं ऍक्शन घ्या की फक्त Godi media टीव्हीवर सरकारी सूत्रों के अनुसार असं ओरडून ओरडून सांगायचं काम पडाव नाही की पाकिस्तानवर हमला केला गेला आहे. उलट पाकिस्ताननं ओरडू ओरडू, छाती बडू बडू, रडू रडू मदतीची भीक मागत सगळ्या जगाला सांगावं की भारतानं आमच्यावर हल्ला केलाय. करा काहीतरी करा, असं करा, पूर्ण देश सोबत उभा आहे. कोणी फेसबुक, ट्विटर किंवा युट्यूबवर व्हिडिओ टाकून सरकारला असं करण्यापासून थांबू शकत नाही, अडवू शकत नाही. एखादा ठाम निर्णय, डिसिजन घ्यायचं सोडून आपल्याच लोकांमध्ये फालतूच्या चर्चा घडवत राहणं, आपल्याच लोकांना आपापसात भिडवणं, आपल्याच लोकांना देशद्रोही ठरवणं, हे असलं राजकारण करण्याची काय गरज आहे? अरे इतक्या मोठ्या देशात शक्यच नाही आहे की शंभर टक्के लोक बिलकुल एकसारखेच विचार करतील, एकसारखंच बोलतील. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की मोदीला फक्त छत्तीस टक्के लोकांनी मतदान केलंय, तरी पण ते पीएमच्या खुर्चीवर फटकन जाऊन चिटकून बसलेत. त्यांनी त्यावेळेला नाही म्हणलं की जोपर्यंत शंभर टक्के लोक मला मतदान करत नाही, माझं समर्थन करत नाही, तोपर्यंत मी पीएम बनत नाही, मी खुर्चीवर बसत नाही. म्हणले का? का हे शक्य आहे का? विचार करा याच्याबद्दल. माझ्यासोबत आज व्हिडिओ इतकंच. काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्याशी जॉईन होण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, thank you so much.